पवन पाण्यात टाकीलं इर्ज, आत गेलं कोरकोर, एकटाच गेला समुद्र, वरती रचिलं कराड कोल्हापूर, वरती रचिलं ये चंद्रापूर, खडकी टाकीला सिंदूर, खडूक दिसतो भीसूर, साती आसराचा खेळ मसुबाच राहणं यांच्या चरणी माझी एक दुपार. अहो आहा हा हाच म्हणले आपाड झपाड आपाड झपाड, धुळजाई तुळजाई, दारू गोळ्यात समर राई, आग्रास राहते मसनात मेसाई, मसनात राहणं वल्या रक्तात राहणं, असे म्हणले लिंबाजी बाबा. नाही कळाले देवकीचे घर, जाऊन फोडील रंकाळ तळ, बीसूर खवळ मरी झरीचं वार, एक झुंड येती एक झुंड जाती, कोड पडलं पंढरीच्या काशी, बाई बाई तुझं लेणं काही, पिवळा पंखा हिरव्या लिंबाची कडून शेर, पायात रुडवाज, कमरास घडगा, खांद्यावर कोरडा साज, दहीवडी ठिकाणी वाघाच कडस्तान, रुद्रांच्या माळा घालून शहाणी गळा, हंकारले वेळ सुमारले नाम, लक्ष्मीची करतो पूजा. अहो आहा हाच म्हणले मरीन झरी मरीन झरी, तुझं राहणं कोल्हापूर, ठाण दिले शेवरी, काळा रेडा कपाळी चंद्रा, डोळ्यात गारुडा, शिंगात कोच, मस्तकी चंद्रा, अशी खबर कळाली कराड कोल्हापूर, कारण द्वार त्या स्थानावर हा सांगली सरकार भागनाथ कोंडा नववा भोसले दहावा गाडेकरी सतरा अंकी.